बालमित्रांनो, आपण आता चित्र ओळखूया आणि चित्रांची नावं सांगूया. हे पहिलं चित्र कोणतं आहे? खार. त्याचं नाव खाली लिहिलं आहे खार, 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 खार. दुसरं चित्र खाट. झाडाखाली होती की नाही? खाट, खाट, खाट. बैल, बैल, बैल. चूल, चूल, चूल. बैलगाडी, बैलगाडी, बैलगाडी. शेत, शेत, शेत. झोका, झोका, झोका. शेळी, शेळी, शेळी. झोपडी, झोपडी, झोपडी. बघा, मगाशी शेतामध्ये काय होतं ते झोपडी बांधलेली होती, आहे की नाही? ठीक आहे. आता शब्द आणि चित्र यांच्या जोड्या लावायच्या. खार, खार, खार. इथं खाली खार आहे पहा. खाट, खाट, खाट. चूल, चूल, चूल. बैलगाडी, बैलगाडी, बैलगाडी. शेत, शेत, शेत. झोका, झोका, झोका. शेळी, शेळी, शेळी. झोपडी, झोपडी, झोपडी. अशा पद्धतीनं शब्द आणि चित्रांच्या जोड्या लावण्याचा खेळ. भरपूर असे चित्र आणि शब्द ट्रेमधून घ्या आणि त्याच्या जोड्या लावण्याचा खेळ गटामध्ये सुरू करा.